पुणे जिल्ह्यातील जैन समाजाच्या ट्रस्टच्या तीन एकर जागेच्या विक्री व्यवहारावरून सध्या प्रचंड वादळ उठलंय. जैन समाजाची मोक्याची जागा खाजगी बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय. त्या जमिनीच्या विक्रीचा व्यवहार रद्द करावा, या प्रकरणातील खऱ्या सूत्रधारांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सकल जैन समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. त्याबद्दलचं निवेदन Kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील जैन समाजाच्या तीन एकर जागेचा विक्री व्यवहार वादग्रस्त ठरलाय. या प्रकरणी Kolhapur आतील सकल जैन समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या विश्वस्तांनी धर्मादाय आयुक्तांना चुकीची माहिती देऊन वैयक्तिक फायद्यासाठी कोट्यावधी रुपयांची जमीन खाजगी बिल्डरच्या घशात घातली. हा व्यवहार तमाम जैन समाजाच्या भावना दुखावणारा आहे. संबंधित बिल्डरनं हा व्यवहार रद्द करत असल्याचं जाहीर केलं असलं तरी त्याबद्दलचं खरेदीपत्र रद्द व्हावं, जमिनीच्या सातबारावर जुनी नोंद कायम ठेवावी, या प्रकरणातील खऱ्या दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष संजय शेटे, सुरेश रोटे, आमदार जयंत आसगावकर, विजयकुमार शेट्टी यांच्यासह जैन बांधव उपस्थित होते.